आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
महायुती सरकारनं राबवलेल्या विविध योजनांची माहिती देणारे शहरातील बॅनर वैभववाडी नगरपंचायतीनं हटवले. या कारवाईमुळे साऱ्यांच्याच भुवया उंचावल्या. या कारवाईची शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. वैभववाडी शहरात विविध ठिकाणी महायुती सरकारनं राबवलेल्या योजनांची माहिती देणारे बॅनर लावण्यात आले होते. यावर बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचे फोटो आहेत. या फोटोसह विविध योजनांची माहिती होती. हे बॅनर दत्त मंदिर चौक, बसस्थानक परिसरात लावले होते. या बॅनरवर ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला. हे बॅनर लावण्याची परवानगी घेतली नसल्याचं नगरपंचायत प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर नगरपंचायतीनं हे सर्व बॅनर हटवले. परवानगी न घेता हे बॅनर लावले असल्यानं ते काढण्यात आले असल्याचं नगरपंचायत प्रशासनानं स्पष्ट केलंय. राज्यात महायुतीची सत्ता असतानाही भाजपा सत्ताधारी असलेल्या नगरपंचायतीत झालेल्या कारवाईमुळे सर्वांनाच आश्चर्य वाटतंय. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.